नमस्कार, सोनीज किचन अँड ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बेसनवडी बनवून दाखवणार आहे. काय होतं माहिती आहे का, आमरस करतो आपण आणि त्याच्यासोबत कुठली भाजी करायची असं सुचत नाही आणि आपण रसाभाजी तर खाऊ शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, झटपट अशी आपली बेसनवडी तयार होते. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर करत जा. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट अशी तिखट बेसनवडी बनवण्यासाठी इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरं घेतलेलं आहे. तर चला छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया.
इथं आता मी हे जे जिन्नस आहे ते मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेते. जर का तुम्हाला खलबत्त्यात कुठं तर तुम्ही खलबत्त्यात कुटू शकता. तर बघू शकता मस्त असं इथं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, तर हे पण ह्याच्यासोबतच असे जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहेत. मिरची आणि लसूण शेंगदाणे ते छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 पळी एवढं तेल घालायचं आहे. तेल हे जास्तच घाला जेणेकरून आपली जी वडी आहे ती छान अशी निघेल. आता इथं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आपण जे वाटण करून घेतले होतं ना ते घालून घ्यायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे खरपूस असं 2 मिनिटासाठी हे वाटण परतून घ्या. हे जे वाटण आहे ते छान असं 2 मिनिटासाठी परतून झाल्यावर आपल्याला ह्याच्यातच हळद घालायची आहे. तर जास्त काही घालायचं नाही, फक्त हळदच घालायची आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता खरपूस असं हे भाजलेलं आहे. ही वडी ना टेस्टला अप्रतिम लागते, तोंडी लावाय तर मस्तच अशी लागते. त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास एवढं पाणी घालणार आहोत, तर जास्त घालू नका. इथं आपण वडी बनवणार आहे त्याच्यामुळे आवश्यकतेनुसारच पाणी घाला. आता हे जे आपल्याला पाणी आहे ते छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर मी आता फुल गॅस करून हे पाण्याला एक उकळी आणून घेते. पाणी तर छान अशी उकळी आलेली आहे. आता इथं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर पाण्यामध्ये मिक्स करून बेसन पीठ घालू नका. बऱ्याच वेळा काय होतं की आपण खालीच असं गार पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स करतो आणि मग नंतर टाकतो, पण ते बेसन छान अशी टेस्ट लागत नाही. इथं आपण वडी बनवत आहे त्याच्यामुळे एका हाताने असं पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे छान अशा आपल्या वड्यांना टेस्ट येते. तर थोडं थोडं पीठ घालून असं छान असं मिक्स करायचं आहे. एकदम पीठ घालू नका, गुठळ्या मोडत मोडत असं थोडं थोडं पीठ घालायचं आहे. ज्यावेळेस आपल्या मिश्रणाचं असं चिकट असं बाइंडिंग तयार होईल ना त्याच वेळेस आपल्याला हे बंद करायचं आहे पीठ टाकायचं. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत पीठ टाकत राहायचं आहे.
इथं मी मीठ चवीनुसार टाकलं होतं, पण ते व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता इथं बघू शकता मी अजून परत पीठ घेतलेलं आहे. तर पिठाचा मी अंदाज तुम्हाला म्हणजे माप सांगणार नाही, जेवढं पीठ लागेल तेवढं तुम्हाला इथं पीठ घालायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं त्याला आता घट्टसर झालेलं आहे. आता इथं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते अजून घट्ट करायचं आहे. तर अजून इथं मला पीठ लागणार आहे, तर अजून मी थोडंसं हे पीठ आहे ते घालून घेते आणि परत हे छान असं मिक्स करून घेते. तर आता ह्याचं टेक्स्चर बघू शकता, तिथं आपल्याला 2 मिनिटासाठी असंच हे परतवून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते छान असं 2 मिनिटासाठी परतून घेतलेलं आहे आणि आपलं वडीसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवट आपल्याला ह्यात भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आता आपल्याला ताटात वगैरे काहीही वडी पाडायची नाही. इथंही मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे, जे की आपल्याला जास्त भांडे पण खरकटे होत नाही आणि झटपट आपली ही वडी आहे ते तयार होते. तर बघू शकता छान असं चिकट असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. आता ह्याच आपल्याला कढईमध्ये अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. तर कढईमध्येच पसरवल्यामुळं काय होतं, छान अशी आपली वडी आहे ती सेट होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की अशा प्रकारे मी इथंच कढईला असं पसरवून घेत आहे पीठ आहे ते. तर असंच वडी आहे ती छान अशी टेस्ट पण लागते आणि मस्त अशी तयार पण होते, इझिली अशी निघते. तर तुम्हाला मी नंतर शेवट दाखवेनच. आता ही छान अशी मी इथं कढईला पसरवून घेते. इथं हे जे मिश्रण आहे ते मी पसरून घेतल्यावर असंच थंड करायला ठेवलं होतं 5 ते 10 मिनिटासाठी आणि छान थंड झालेलं आहे. बघू शकता हाताला पण चिटकत नाही. आता इथं आपल्याला चाकू सहाय्याने अशा प्रकारे वड्या कट करायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे अशा करू शकता. इझिली असे ह्या वड्या आहेत ते निघतात. तर आता अशा प्रकारे मी चारी बाजूने ह्या वड्या आहेत ते कट करून घेते. तुम्ही इथं आकार म्हणजेच अशा वाकडे तिकडे असं बघू नका, पण टेस्ट अप्रतिम लागते. इथं तुम्हाला ताटात करायचं तुम्ही ताटातसुद्धा करू शकता. जेव्हा मिश्रण आपलं तयार होतं ना त्यावेळेस तुम्ही ताटामध्ये ओतून पटकन असं पसरून घेऊ शकता. पण बघू शकता इझिली असे ह्या कढईमधून निघत आहेत. खूप छान अशा झालेल्या आहेत आणि टेस्टला तर अप्रतिम लागतात. तुम्हाला जवळून दाखवते, मस्त असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. छान अशी परफेक्ट आपली ही वडी आहे ती तयार झालेली आहे. तर चला सगळ्या अशाच मी वड्या आहेत आता काढून घेते. इथं आपल्या झटपट अशा ह्या बेसन वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ह्या जेव्हा तुम्ही केव्हा आमरस कराल ना तेव्हा ह्या वड्या करून बघा, खूप छान अशा लागतात आणि कोरड्यासुद्धा खायला अप्रतिम लागतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.